मोती हा धडा बालभारती इयत्ता पाचवी एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशीमधील आहे मोती आला आणि आमच्या काळ्या गाईला पाडी झाली त्यापूर्वी त्या, त्या गाईला प्रत्येकवेळी गोरा झाला होता त्यामुळे हा शुभशकून आईच्या मते मोतीनेच घडवला होता आणि वडिलांना तर मोतीचा फारच लळा लागला थोड्याच दिवसात मोती आमच्याशी घरातील मोठी माणसे वागत तसा वागू लागला खरे तर त्याला आम्ही पोरांनीच लहानाचा मोठा केला होता पण ते तो विसरला होता आमच्या लपालपीत आबाधुबीच्या खेळात भिडू होण्याचे त्याने नाकारले त्याची बैठक पडवीत आमच्या वडिलांच्या समोर असे वडील माच्यावर बसलेले असले की जणू काही त्यांच्यावर संरक्षणाचा पहारा करण्यासाठी जागरूकपणे त्यांच्या पायाशी बसून राहायचा त्यांनी मोत्या ऊट म्हटले की कान फडफडवीत उठायचा मोत्या छू म्हटले की त्यांनी हाताने दाखवलेल्या दिशेकडे बेछूट पळायचा कुणाचे परके ढोर परड्यात येण्याची मोतीसमोर सोय नसे आणि कुणी परका माणूस अंगणात उभा राहिलेला त्याला सहन होत नसे वडिलांनी मोत्याचूप म्हटले की ताबडतोब कान पाडून तो उगी राहायचा आणि त्या माणसाला त्याच्या आज्ञाधारकपणाचा विस्मय वाटायचा अष्टप्रहर मोती त्यांच्या अवतीभोवती असायचा घराबाहेर पडले की ते कुठे जाणार हे तो बिनचूक ओळखायचा मी त्यांच्यापुढे चालत सुटायचा ते ज्या घरी जाणार असतील त्या घरी त्यांच्या आधीच जाऊन धापा टाकत उभा राहायचा मोतीची घरातल्या सर्वांवर नजर असे बाहेरून कोणी अनोळखी माणूस आला की त्याच्या हालचालींवरही त्याचा सक्त डोळा असे मोतीची नजर सुकवून अंगणात पडलेले फणसाचे वाळलेले पानही कुणी उचलू धजत नसे एकदा रात्री वडील कशासाठी तरी अंगनापलीकडील मोकळ्या जागी चालले होते मोती पाठोपाठ होताच त्याला कसली तरी शंका आली तो जोरजोराने भुंकू लागला वडिलांना तो एकही एक पाऊल पुढे टाकू देईना भुंकत तो अंगनापलीकडच्या फणसाच्या बुंध्यापर्यंत जाई नी पुन्हा मागे वडिलांपाशी येऊन भुंके आपल्या भाषेत काहीतरी सांगू लागे वडिलांनी त्याच्या मनातले ओळखले घरात जाऊन त्यांनी कंदील आणला नी मोतीला घेऊन ते फणसापाशी उभे राहिले नी गोठ्यात गुरांना वैरण घालत असलेल्या गड्याला त्यांनी हाक मारली त्याला काठी घेऊनच यायला सांगितले गडी काठी घेऊन आला फणसाच्या बुंध्याशी एक भलामोठा अजगर आपले बेडकासारखे दिसणारे डोके पवित्रत उभारून तयार राहिला होता कंदिराला दिपून गेल्यामुळे त्याची हालचाल होत नव्हती गड्याने आणि वडिलांनी एकामागोमाग एक प्रहार करून त्या अजगराला ठार केले आणि मगच मोतीचा आरडाओरडा बंद झाला मोती शिकारीच्या कामात वाकबगार होता वडील बंदूक खांद्यावर घेऊन बाहेर पडले म्हणजे त्यांच्या पुढे एक पाऊल त्याचे पडे ससा निघाला म्हणजे मोतीची उडी सशापुढे एक वाव अधिक पडायची पण हा शिकारी बाणाच एकदा त्याच्या जीवावर बेतला होता गावात भिकाऱ्यांचा तळ पडला आणि ते लोक शिकारीला बाहेर पडले कधी परक्या माणसांबरोबर बाहेर न जाणारा मोती त्या दिवशी नेमका त्यांच्याबरोबर रानात शिरला मोतीने रानात गेल्या गेल्याच दोन ससे मारून दिले शिकारीच्या खेळातील मोतीची कर्तबगारी भिकाऱ्यांच्या नजरेत भरली त्यांनी मोतीला पळवण्याचा घाट घातला रात्री त्याला त्यांनी त्यांच्या तळावर बांधून ठेवले नि पहाटे गाव जागा व्हायच्या जा आत मोतीला बरोबर घेऊन त्यांनी तळ उठवला मोतीला साखळी बांधून त्यांनी आपल्याबरोबर बळजबरीने नेले रात्री मोती घरी आला नाही तशी शोधाशोध सुरू झाली घरातले एखादे माणूसच घरी परतू नये तसे वाटून सगळीकडे चौकशी सुरू झाली मोतीला गावाबाहेर भिकाऱ्यांनी डांबून ठेवले असेल ही शंकाच कोणाला आली नाही त्या रात्री कुणी जेवले नाही मोती कुठे गेला असेल याची काळजी करत नी त्याच्या आठवणी काढत त्या रात्री किती वेळपर्यंत तरी आम्ही जागत बसलो होतो मोती दुसऱ्या दिवशी आला नाही नी तिसऱ्या दिवशीही त्याचा तपास लागेना मोतीसाठी वडिलांनी पाच दहा गावे पालथी घातली पण शोध लागेना शेवटी आता मोती आपणास कायमचा अंतरला असे समजून सगळे घर दुःखी कष्टी झाले यावर एक दोन नव्हे तर चांगली तीन वर्षे गेली मोती एके दिवशी अकस्मात येऊन दाखल झाला प्रथम त्याला कोणी ओळखलेच नाही ओळखणार कसे त्याचे कान छाटलेले होते शेपटी छाटली होती पाठीवर लोखंड तापवून डागल्याच्या काळ्यात कुट्ट खुणा होत्या त्याचा पूर्वीचा सारा दिमाग पार नाहीसा झाला होता दुष्काळातून तोंड घेऊन आलेल्या एखाद्या जनावरासारखा तो हडकलेला कुत्रा आमच्या घरात ओळखीच्या माणसांसारखा शिरलेला पाहून सर्वांना आश्चर्य वाटले मोती घरात आला आणि सगळीकडे भराभर हिंडला सगळ्यांना तो प्रेमभराने चाटू लागला तरी कुणी त्याला ओळखू शकले नाही तसा तो शहाणा कुत्रा दुःखी कष्टी झाला आपल्याला या घरात कोणी ओळखले नाही हे त्याला कळून चुकले निरुपाय होऊन त्याच्या काळ्याभोर डोळ्यातून आसवे ओघाळू लागली तोच वडील बाहेरून आले त्यांना पाहताच तो आवेगाने पुढे झाला आणि त्यांच्या छातीवर दोन्ही पाय ठेवून तोंडातल्या तोंडात कुई कुई आवाज करू लागला आपली भुंडी शेपूट हलवू लागला वडिलांच्या अंगाला चाटू लागला जणू तो विचारतच होता अरे मला परक्यासारखं का वागवता मला अद्याप कसं कोणी को ओळखलं नाही वडिलांनी त्याच्याकडे नीट पाहिले क्षणार्धात नी त्याला ओळखले त्याच्या गळ्याला मिठी मारत ते म्हणाले पोरांनो अरे हा आपला मोती मोतीला मध्ये ठेवून आम्ही सर्वांनी आनंदाने त्याच्याभोवती उड्या मारल्या आमची बहीण तर मोतीच्या गळ्याला घट्ट मिठी मारून बसली न जाणं पुन्हा नाहीसा झाला तर मोती नि पाठोपाठ भिकारी शोध करीत आली आमचा कुत्रा आला आहे का असे विचारू लागले भिकाऱ्यांची चाहूल लागताच मोती घाबरला आणि माझरातल्या कोपऱ्यात दडून बसला तो वाघासारखा कुत्रा पण भीतीने थरथर कापू लागला त्याची ती अवस्था वडिलांनी पाहिली नी ते बाहेर उभ्या राहिली या भिकाऱ्यांना म्हणाले आता बऱ्या बोलानं गाव सोडता की हवं चौदावं रत्न माझा तरना बाण कुत्रा पळवून त्याची दशादशा लावलीत तुम्ही जखड म्हातारा झाला माझा कुत्रा आता त्याची आशा धरली तर पुन्हा घाटावरून उतरू देणार नाही याद राखा वडिलांची ती निप्पाळ मूर्ती आणि रागीट चेहरा बघून ते भिकारी घाबरले व निघून गेले पण त्यांचा तळ गावातून बाहेर पडेपर्यंत मोती माझरातून बाहेर पडत नव्हता बिघाऱ्यांनी त्याचे अतिशय हाल केले होते आणि त्या मोतीने त्याची हाय खाल्ली होती मोती आता म्हातारा झाला होता आता त्याच्याने पूर्वीसारखे धावणे होत नव्हते त्याची पूर्वीची ताकद त्या तीन वर्षाच्या वनवासात नाहीशी झाली होती तो आपला रात्रंदिवस पडवीत बसून राहील कधी कधी लहर लागली तर वडिलांबरोबर बाहेर पडेल दरवर्षी श्रावणात हरिविजय किंवा पांडव प्रताप यासारखी पोथी वडील रात्री वाचत सगळे गावकरी ती ऐकायला गोळा होत वडिलांनी पोथी वाचायला सुरुवात केली की मोती जिथे असेल तिथून धावत यायचा मी वडिलांसमोर एखाद्या भाविक श्रोत्यासारखा बसून राहायचा पोथी वाजून पूर्ण होईपर्यंत तो बसल्या जागेवरून उठत नसे वर तोंड करून तो नुसता ऐकत राहायचा त्याला काय समजेल कुणास ठक पण त्याचे हे पोथी ऐकणे मोठे अपूर्वाचे वाटे गावात सगळेजण त्याची चर्चा करत असा होता आमचा मोती